परत एकदा पुढची थाळी. मी पोचलोय Goa मध्ये. कुठे पोचलोय तर Verna या ठिकाणी. आणि हे ठिकाण कुठे आहे तर गुगल मॅप्सची लिंक मी देणारच आहे. इथे मी एक घरगुती थाळी खायला आलेलो आहे. हो, घरगुती थाळी. आणि मडगाव ते पणजीच्या साधारणपणे मध्यभागी हा एरिया येतोय. सर, यांच्या थाळीमध्ये काय काय ते आपण चेक करूया. परत सगळ्यांना प्रश्न असा पडेल की घरगुती थाळी Goa त जाऊन काय, तर बाहेर कमर्शियल आपण ठिकाणी खाल्ल्यानंतर त्याची क्वालिटी काय असते वगैरे माहीत नाही आपल्याला. इथे एक तर मुळात आठ पंधरा दिवस स्टे असतो आपला, त्यातही आपण चुकून काही आजारी वगैरे पडलो तर त्यातले दिवसही वाया जातात. सो बेटर इकडे घरगुती थाळी कुठे मिळते त्याचा मी शोध घेतला आणि मी आलो आहे एका छान ठिकाणी आणि ॲब्सोल्यूट वेगळंच ठिकाण आहे. अं, तुम्हाला मी याचा वॉकथ्रू वगैरे काही देणार नाही, तुम्ही डायरेक्टली इथे येऊन तो एक्सपिरियन्स घ्यायचा आहे. चला तर मी यांना सांगतो की त- थाळी आम्हाला आम्हाला द्या आणि त्या थाळीत काय काय येतं आहे ते मी चेक करतो. हो, आणि सुरेश कुलकर्णी, अभय बेलवडीकर, तुम्ही जे सांगितलेलं आहे की टी शर्टमधून काहीतरी वेगळं घाला, सो आज मी शर्ट घातलेला आहे पहिल्यांदाच आपल्या ब्लॉगसाठी तुम्ही सांगितल्यामुळे. मी वाट बघतोय अं, छान जेवण आता काय येतंय त्याची. बरेच लोक विचारतात की प्रत्येक ठिकाणी जाऊन घरगुती खाण्यात काय इंटरेस्ट असतो माणसांना, तर जरी घरगुती जेवण असलं तरी प्रदेश जसा बदलतो तशी तिथली करण्याची पद्धत बदलते. आणि घरी आपल्याकडे नॉर्मली इंडस्ट्रियलाइज फूड आपण नाही त्या प्र- प्रमाणे करत. आपली प्रमाणं स्वतःची, आपले मसाले, त्याच्या क्वांटिटीज, मग फोडणी मारण्याच्या पद्धती, त्यात गूळ टाकायचा नाही टाकायचा, चिंच टाकायची, टोमॅटो टाकायचा, काय सगळे प्रकार वेगळ्या ठिकाणी वेगळे बदलतात. तर Goa मधल्या या ठिकाणी त्या काय पद्धती आहेत ते चाखायला मी आलो आहे नेहा बापट यांच्याकडे. सो इथल्या काय चवी आहेत ते आता मी तुम्हाला थोड्याच वेळात ते नक्कीच सांगणार आहे. थाळी आलेली आहे. अ, पदार्थ मोजण्याप्रमाणे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, अ, आठ नऊ पदार्थ आलेले आहेत. अ, सुगंध थोडासा ऑलरेडी आलेला आहे मला आणि एकदम छान खावंसं वाटतंय. आलं तेव्हा सगळं वाफाळतं होतं, मला मध्ये थोडा वेळ गेला हे करण्यामध्ये सेटअप वगैरे. तर काय काय आलेलं आहे त्याच्यामध्ये ही पहिल्यांदी जी आहे ती फरसबीची भाजी दिसते. ही Goa ची खास भाजी त्यांनी के ही Goa ची खास पातळ भाजी त्यांनी केलेली आहे. इथे ही आमटी दिसते, अ, चटणी आहे, अ, कोरडी चटणी. इथे ही ओली चटणी दिसते, नारळाची असावी बहुतेक. कोशिंबीर आहे, भात आहे आणि दोन पोळ्या आहेत. त्यातल्या दोन पोळ्या ज्या आहेत तो लिमिटेड कॉम्पोनंट आहे, बाकीचं सगळं ते ॲडजस्ट करून छानपैकी जेवायला घालतात आपल्याला. अ, मी खायला सुरुवात करतो आणि सांगतो की या चवी कशाच्या. त्याच्या आधी तर एक एक पदार्थ टेस्ट करूया. ही पहिल्यांदी फरसबीची भाजी. फरसबीला इटसेल्फ चांगली चव आहे आणि मसाला जो वापरला आहे तो माइल्ड, आपल्या कुठल्याही मित्रमैत्रिणीला कुठल्याही वयोगटाला त्रास होणार नाही या टाईपचं ही भाजी आहे. पुढे ह्यांची Goa ची स्पेशल पातळ भाजी म्हणून हे केलेलं आहे. बटाटा दिसतोय आणि इतर भाज्या त्यात दिसत आहेत. परफेक्ट. लसणाचा जेवढा पाहिजे तेवढा एक्झॅक्ट वापर, जेवढं पाहिजे तेवढं एक्झॅक्ट तिखट, म्हणजे अति नाही, तिखट सर म्हणतात तसं नाही, तिखट असतं तसं नाही, एकदम तिखट जाळ त्यातलंही नाही, सो तिखट म्हणून जी प्रॉपर चव आहे तशी ही छान चव या भाजीला आलेली आहे. एक नंबर. पुढे फोडणीचं वरण, लसणाचा प्रॉपर वापर आणि छान जमलेलं आहे. पण मला ही भाजी जी आवडलेली आहे, नंतर माझ्या अंदाजे मी बाकी दोन्हीपैकी काही खाईल की नाही शंका आहे. तुम्ही त्यानंतर त्या दिवशी काय भाजी असेल तुम्ही त्यांना फोन करून सांगू शकता. लक्षात ठेवा, इथे यायच्या आधी फोन करणं गरजेचं आहे, डायरेक्ट तिथे येऊन उपयोग नाही आणि ऑर्डरप्रमाणेच तुमच्या थाळ्या तयार करतात, लक्षात ठेवा. आणि राष्ट्रीय ज्वलंत प्रश्न आपला की चपाती आहे का पोळी आहे, तर मी चेक करतो. ही चपातीच्या अंगावर गेलेली आहे, सो मी चपाती अशी डिक्लेअर करतो हिला. छान लागते, जड आहे, साईज बराच मोठा दिसतो त्याच्यात, खायला मजा येणार आहे. मी ते एक एक पदार्थ खायला सुरुवात करतो आणि मधल्या बाकीच्या चवी लगेच सांगतो. चटणी अमेझिंग, म्हणजे नारळ इथं लोकल प्रोड्यूस असल्यामुळे आणि त्याच्यात टाकलेले जे काही पदार्थ आहेत, मिरचीचा ॲप्रोप्रिएट वापर, जिरा परफेक्ट क्वांटिटी, त्याला जी जी चव येते ती अमेझिंग. मला ती मिरचीची क्वांटिटी किंचित जास्त आणि ती खूप चविष्ट असते, त्यामुळे खायला आपल्यापैकी प्रत्येकाला भरपूर आवडेल अशी चटणी आहे. आता चाटण, चाटण पोळी लावून खायचं नसतं, चाटण is wow मस्त. म्हणजे मी Goa मध्ये बाहेरसुद्धा ही पातळ भाजी खाल्लेली आहे, पण जर आज मी इथे आलो नसतो तर पातळ भाजीचं हे अतिशय चविष्ट व्हर्जन माझ्याकडनं मिस झालं असतं. खायलाच पाहिजे इथे येऊन, अशी ही खास छान भाजी झालेली आहे, मस्त. आणि आम्ही त्यांना खास सांगितलं की तुमच्याकडची जी स्पेशालिटी गोड पुरणपोळी आणि मोदक आमच्याकडे तयार करा. त्यांनी पुरणपोळी आणि मोदक तयार केला आहे. तुपाचा आग्रह याच्यावरती डेफिनेटली होतोच, पण मला सुद्धा तूप आवडत नाही म्हणून मी तूप याच्यावर घेतलेलं नाही आहे. पण तुम्ही आल्यानंतर तुम्हाला तुपाचा आग्रह नक्की होणार. आणि पोळी टच केल्यानंतर परफेक्ट जशी असते असा त्याचा स्पर्श आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची जी क्वालिटी त्याची ते म्हणजे पुरणाची चव. मी खातो आणि सांगतो, म्हणजे यांचं आडनाव यांचं आडनाव जरी बापट असलं तरी ही देशावरची जशी पुरणपोळी असते त्या टाईपची पुरणपोळी झालेली आहे. अतिशय झकास पुरणपोळी आहे ही. थोडा उशीर होतो खायला शूटिंगच्यामुळे, तर किंचित गरम नाही आत्ता, पण जी चव आहे ती अमेझिंग. याच्यामध्ये जायफळ उगाळून टाकलेलं आहे, नंतर वेलदोड्याचा एक बारीक त्याला इसेन्स टाकायला लागतो. इसेन्स म्हणजे वेलदोड्याचे बारीक कूट टाकतो आपण त्यामध्ये, आणि त्याची जी एक चव अची होते ती अमेझिंग चव याला आहे. अख्खी पोळी मी आरामात आनंदाने खाणार. दूध वगैरे विचारा, दूध पाहिजे का, तूप पाहिजे का, सो नको, नुसती पोळी खाण्यात जी मजा आहे वेगळीच. नॉर्मली पुरणपोळीमध्ये ना पुरण शोधावं लागतं, पण यांच्या पुरणपोळीमध्ये पुरण ओतप्रोत भरलेलं आहे. म्हणजे पुरणची पोळी तोडली की बारीक त्याचा लेअर बाहेर पडतोय. अमेझिंग. म्हणजे जास्ती अगदी कोरडं कोरडं असं पुरण नाही आहे, बाष्प गदगदीत ओलं ओलं आहे तसंही नाही आहे. परफेक्ट जसं असायला पाहिजे तसं हे पुरण आहे. आवडलेलं आहे, मस्त आहे. पुरणपोळी प्रॉपर भाजली म्हणजे पांढरट वर्ण हे आणि बारीक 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 त्याच्यावरती असे गुलाबी कलरचं डाग त्याच्यावरती येतात तसे ते छान आलेले आहेत. खमंग गुळाचं पुरण आहे, अमेझिंग टेस्ट लागते, चुकवू नये असे. म्हणजे लास्ट टाइम मी भागवतांकडे खाल्ली होती जांभूळपाड्याला, त्याच ग्रेडची साधारणपणे ही पुरणपोळी आहे. छान आहे, मस्त आहे. आणि पुरणपोळी झकास संपवल्यानंतर, आणि हो बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि पावसामध्ये असं मला घरगुती जेवण फार छान वाटतंय. मोदक, मोदकाचे बारीक किंचित जाड आहे, आपण जे जांभूळपाड्याला खाल्ली होती तशा किंचित जाड आहे. चव बघूया. हम्म, छान आहे, अतिशय छान आहे. बारीक किंचित जाड आहे, बारीक असेल तर आणखीन छान वाटलं असतं, पण सारण जे आहे त्याची जी चव आहे, परत एकदा सारणामध्ये टाकतो आपण ते जायफळ आणि वेलदोडा टाईपचं ते टाकलेलं आहे. प्रॉपर मोदक आहे हा, कमर्शियल मोदक नाही आहे हा, घरगुती केलेला जसा असतो त्या टाईपचा आहे. छान आहे आणि जमलेला आहे. मी संपवतो आणि पुढे सांगतो. महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे, हे घरगुती जेवण आहे. डायरेक्ट येऊन इथे उभा राहिलं आणि मला जेवायला तर तसं होणार नाही आहे. येण्याच्या आधी तुम्हाला फोन करावा लागणार आहे, सांगायला लागणार आहे किती माणसं आहेत काय वगैरे, मेनू डिस्कस करावं लागेल आणि त्यानंतरच तुम्हाला इथे जेवायला येता येईल. त्याचा जो पत्ता जो आहे तो आम्ही रफ देणार आहोत आणि खाली टेलिफोन नंबर देणार आहोत. त्या फोन नंबरवर तुम्ही फोन करा, त्यांच्याशी बोला आणि मग ठरवा इथे कसं यायचं ते. So amazing place. आणि हे एक बरं इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये अशी जागा असेल आतमध्ये मला वाटलं नव्हतं. आपल्याकडे पुण्यामध्ये आपण एक थाळी केली होती, ब्रह्मे जे होते त्यांची, त्या टाईपचाच हा सेटअप आहे. खूप कमी लोकांची बसायची सोय, म्हणजे चार पाच लोकांची बसायची सोय, त्यामुळे इथे याच्या आधी फोन करणं मस्ट आहे.
मोदक आणि पुरणपोळी ही एक्स्ट्रामध्ये असते. त्याच्या काय चार्जेस आहेत वगैरे मी ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. सो एक सुकी भाजी, एक ओली भाजी, एक आमटी, दोन चटण्या, एक ओली चटणी, एक कोरडी चटणी, कोशिंबीर, दोन पोळ्या, भात आणि बऱ्यापैकी पोळ्या सोडलं तर सगळं अनलिमिटेड आहे इथे. आणि ही थाळी मला फार छान आवडलेली आहे. एक वेगळ्याच ऑड लोकेशनला, एक वेगळ्याच ऑड ठिकाणी आहे. आपलं पणजी आणि मडगाव ह्याच्या बऱ्यापैकी मध्यभागी हा प्रकार येतो. इथे येण्याआधी फोन करणं गरजेचं आहे असं मी परत परत सांगतोय. डायरेक्ट आला तर तुम्हाला कदाचित काही इथे मिळणार नाही. ते लोकांच्या अवेलेबिलिटीप्रमाणे आणि त्यांच्याकडे असलेल्या रिसोर्सेसप्रमाणे ते हे सगळं बनवतात. सो ओव्हरऑल जेवण हे अतिशय छान होतं. Goa मध्ये आपल्याला घरगुती जेवायचं असेल, काही त्रास न होणार आणि बऱ्याच काळ राहायचं असेल या ठिकाणी, शिवाय ते डबे पण देतात, ते तुम्ही त्यांच्याशी नंतर फोनवर बोलून घेऊ शकतात. इथे येऊन तुम्ही डबे कलेक्ट करू शकतात, तेही फॅसिलिटी अवेलेबल आहे. तसं तुम्ही फोनवर त्यांच्याशी नक्कीच बोलू शकता. सो मला ही थाळी भरपूर आवडलेली आहे. माझ्याकडनं याला परत मिलियन, झिलियन, ट्रिलियन स्टार्स आणि एफर्ट्स प्रॉपर घातलेले आहेत ते लगेच कळतं याच्यामध्ये. मी MitraGuru साइन ऑफ करतो या छानशा थाळीवरनं, Goa मधनं. पुन्हा भेटूया परत कुठल्या अशाच थाळीच्या ब्लॉगमध्ये. शुभम भवतु.